शिवस्मारक आंदोलनावर पोलिसांचा दडपशाहीचा वापर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा निषेध. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवस्मारकाच्या बांधकामातील दिरंगाईच्या निषेधार्थ राष्ट्रवादी युवक काँग्रेसने आज आंदोलन केले. या आंदोलनावर पोलिसांनी बळाचा वापर करत आंदोलकांना मारहाण करून ताब्यात घेतल्याची घटना घडली आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष अमोल मातेले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले होते. आंदोलकांनी शिवस्मारक फक्त दिखावा, महाराष्ट्राच्या अस्मितेचा अपमान अशा घोषणा देत सरकारच्या धोरणांवर तीव्र टीका केली. शिवस्मारकाच्या जलपूजनाचा दिखाऊ सोहळा करून आठ वर्षे स्मारकाचे काम थांबवणे हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा घोर अपमान असल्याचे आंदोलकांचे म्हणणे आहे. शिवरायांची कृतिशील विचारधारा विसरणाऱ्या केंद्र सरकारच्या ढोंगी शिवभक्तीचा निषेध करत पोलीस दडपशाही आणि आंदोलकांचा अवमान हा लोकशाहीतील काळा दिवस असल्याचे त्यांनी म्हटले आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसने शिवस्मारकासाठी लढा उभारला असून तो अखेरपर्यंत चालू राहील असा इशाराही त्यांनी दिला आहे.
चोवीस डिसेंबर दोन हजार सोळा देशाच्या पंतप्रधानांनी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये थाटामाटात आठ कोटी रुपये खर्च करून या जलपूजनाचा कार्यक्रम केला. परंतु जलपूजन केल्यानंतर या ठिकाणी कोणत्याही शिवस्मारकाचा पाया रचला गेला नाही, एक साधी वीट देखील रचली गेली नाही. परंतु या आराखडा तयार करण्यासाठी छत्तीस कोटी रुपये खर्च केले. या ठिकाणी एका कंपनीला निविदा देण्याचं काम केलं, परंतु निविदा देऊन देखील दोन हजार अठरा झालेले आहेत, अजून अद्याप देखील काम झाले नाहीये. आठ वर्ष होऊन देशाच्या पंतप्रधानांनी उद्घाटन करून, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन करून देखील या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होत नसेल तर महाराष्ट्राच्या अस्मितेचा अपमान आहे. या अपमानाची आठवण करण्यासाठी आज आम्ही शिवप्रेमी म्हणून राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे लोक या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आलो असता पोलिसांनी लगेच आमचा आवाज दाबण्याचं काम केलं.
गाडी चालू होत नाहीये.
आम्हाला लाथाबुक्क्यांनी मारण्याचा प्रयत्न केला गेला. या ठिकाणी आमच्या शरीरावर ओरखडे ओढण्याचं काम केलं. या ठिकाणी त्यांनी आम्हाला आवाज तोंड दाबण्याचा प्रकार केला, परंतु आमचा आवाज दाबला नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
आम्ही आंदोलन चालू ठेवणार.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
आज या आंदोलनाची चिंगारी पेटली आहे. भविष्यामध्ये ह्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही.